दिसतोय.
बॅटरी मारल्यावर हलत नाही ते.
नाही तसं काय नाही विषय, बघूया कुठं आहे.
बघा, ही फळी आहे की नाही, त्या दोन फळ्या उभ्या आणि वरची फळी दोन्हीच्या मध्ये आहे.
हां हां हां
खालचं ठोकळं आहे तिथं आहे.
बरं बरं चालतंय, बघूया. अजिबात काळजी करू नका. आता सापाला पण बघितलं ना, सांगूया कुठला साप आहे काय आहे.
मध्ये मध्ये इकडच्या बाजूला आहे. हा तिथं.
नाग आहे.
हा.
हो
कारण कोणी काय केली तिला तर मांजराच्या अंगावर उडी मारतात.
हो हो नागच आहे.
डबं घेऊ द्या उचलून इकडं.
हा थोडं घ्या, डबा बाजूला घ्या थोडंसं. तर
ए पुरी ये इकडं. थांबा थांबा बाबा.
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. बघा आज आपण बघा खेराडे, तुपेवाडी खेराडे या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर बघा की या ठिकाणी कांदे वगैरे ठेवण्यात आलेले आहेत आणि डबेसुद्धा आहेत. त्याच्या पाठीमागं एक साप त्यांना बसलेला दिसला होता बघा मित्रांनो. तर आपण या ठिकाणी पोचलेलो आहे.
बॅटरी
तर आता आपण आपल्याला या ठिकाणी साप थोडासा दिसला होता, तर तो आता पलीकडच्या बाजूने तिकडे येण्याची शक्यता आहे बघा. जरा तिकडे पण काळजी घ्या, कारण इथं दिसन झालाय म्हणजे तिकडे सरकला असेल थोडासा, आपल्याला बघायला पाहिजे.
इकडच्या बाजूला खाली उतरला असेल, खाली कांद्यावर आला असेल.
हां पाठीमाग कुठं, हां पाठीमागं वगैरे सरला असेल तर तिकडून तिकडे सरकू शकतो हो.
हो हो,
हां ठीक आहे, पाठीमागे जरा थोडंसं. हां हे पण काढा लागलेच, हे पण
कांद्यावर कांद्यावर येतो बघा, कांद्यावर.
कांद्यावर येतोय ना, कारण इथं तर काय अजून दिसेना.
हा, याची बॅटरी दे बरोबर.
काहीतरी द्यावं
थांबा, काढू दे डबं.
कोपऱ्यात आहे का?
नाही अजून.
हे काढूया का फळी? फळी काढूया.
हां हां ते काढा. हां सापडतोय, कुठं जात नाही, इथं बिळ नाही ना कुठं.
वेळ नाही.
हां मग काय टेन्शन नाही, सापडतोय तो, काय काळजी करू नका.
हे बाहेर.
तर बघा मित्रांनो की कांदे वगैरे घेताना वगैरे 100% काळजी घेत चला, कारण कसं आहे की सापांना जोपर्यंत आपला स्पर्श होत नाही तोपर्यंत कुठलाही साप आपल्याला इजा पोचवत नसतो, कारण घरामध्ये आलेला साप आपल्याला चावण्यासाठी आलेला नसतो.
बंद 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 धरा तिथं.
त्यामुळं लक्षात घ्या, कुणीही साप जरी दिसला जवळ तर त्याला जाण्याचा पकडण्याचा प्रयत्न करू नका. तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय बघा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या फळीच्या ठिकाणी त्याचं तोंड आपल्याला दिसतंय. तर ही काढा जरा 2-3 मिनटं, हे तर साईडला घ्या फक्त, मी फळी घेतो.
सोमा इकडे रे, ये जरा इकडे एवढं पाहिलं. हा ये.
नाही, वरचं काढायचे, वरचं काढ.
हां वाडा फक्त. हां फळी आपल्याला काढायची आहे.
फळी काय नाही, वरचं काढा अगोदर.
हां फळी काढायची आहे म्हणून ती उचला म्हटलं, बाकी काय नाही.
हा
हो काय तोंड दिसते बघा, हो काय.
ह्याच्यात
हा, हे काय आला की पुढं.
हां ते तोंड दिसते ना आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला हे करायचं. तर बघा मित्रांनो की आपल्याला तो साप या ठिकाणी आपल्याला दिसलेला आहे. तर अतिशय विषारी असणारा हा स्पेक्टिकल कोबरा आहे आणि अत्यंत चपळसुद्धा आहे, कारण त्याचं स्पीड आपल्याला जास्त दिसते या ठिकाणी, कारण तो त्या स्पीडनंच पळण्याचा प्रयत्न करतोय. तर या बाजूला आला डायरेक्ट, म्हणजे किती स्पीड असेल त्याचा विचार करा. खूपच वेगवान असा हा साप आहे आणि तो आपल्याला बघूनच पळण्याचा प्रयत्न करतोय. बघा बघा कांद्याच्या ह्याच्यातून त्या बाजूला गेला लगेच, म्हणजे किती स्पीड आहे त्याचं आपल्याला यावरून कळतंय. तर तो आता कोपऱ्यामध्ये आपल्याला दिसतोय. तर त्याला आपण कोणत्याही प्रकारे पळून द्यायचं नाही. तर बघा मित्रांनो की सापांना वस्तूचं ज्ञान नसतं आणि हलती वस्तू जवळ दिसली तर बघू शकताय तो या ठिकाणी कशा पद्धतीनं बसलेला दिसतोय आपल्याला. तर त्याला थोडंसं कोष्ट्यांचं जाळं वगैरे चिकटलेलं दिसतंय आपल्याला. बघू शकताय तो कशा पद्धतीनं या ठिकाणी बसलेला आहे. तर बघा मित्रांनो की हा नागजाती साप आहे आणि विषारी आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोंडावरून सुद्धा तुम्ही त्याला कशा पद्धतीनं
फडी आहे बघा, फडी.
ओळखू शकताय. बघा डोळ्याची बाहुली कशी आहे, गोल आहे काळ्या रंगामध्ये. तर बघा मित्रांनो की साप ज्या वेळेला त्यांना धोका वाटतो त्याच वेळेला ते असे फणा वगैरे दाखवत असतात. तर बघा मित्रांनो की हलत्या वस्तूकडे तो फणा वगैरे दाखवू शकतो. बघू शकताय या ठिकाणी तो बसलेला आपल्याला दिसतोय आणि तो आपल्याला वॉर्निंग देण्याचं काम करतोय. आता वॉर्निंग देतोय म्हणजे काय करतोय की फणा दाखवून पूर्वचेतावणी देण्याचं काम करतोय आपल्याला. तर त्याला आता आपण पकडून घेऊया आणि त्यानंतरच त्याला माहिती वगैरे आपल्याला देता येईल.
उजेड उजेड उजेड.
तो कशा पद्धतीने या ठिकाणी बसलेला आहे बघा. कांदे वगैरे घेत असाल तर थोडंसं लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण त्याला पकडणार आहे. तर तो कशा पद्धतीनं फणा वगैरे दाखवत पळण्याचा प्रयत्न करतोय बघा. कारण साप स्वतःहून कधी कुणाला चावत नसतात. आपण त्याला थोडंसं बघा लगेच त्यानं फणा दाखवलेला आहे. तर फणा दाखवण्याचं कारण काय असतं तर तो घाबरतोय, घाबरूनच तो फणा वगैरे दाखवत असतो. त्याला बहुतेक डाव्या बाजूनं दिसत नसावं असा एक अंदाज आहे थोडंसं. तर बघा की तो हलत्या वस्तूकडं कशा पद्धतीनं बघतोय बघा, कारण ज्या वेळेला त्याला धोका वाटतो. तर बघा मित्रांनो याचा जर फणा जर तुम्ही बघितला तर एका बाजूनं वर आहे आणि दुसऱ्या बाजूनं थोडासा खाली आहे. त्यामुळं तुमच्या लक्षात येत असेल बघा की हा साप नागिन असण्याची शक्यता आहे बघा. कारण फणा कसा असतो, नागाचा आणि नागिनीचा फणा थोडासा डिफरंट असतो, त्यामुळं थोडंसं तुम्ही ओळखू शकता त्याला.
बघा तो कशा पद्धतीनं बघतोय आपल्याकडं, कारण अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळं आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते.
हा
बघा मित्रांनो, याचं शास्त्रीय नाव नाजा नाजा असं आहे. हिंदीमध्ये या सापाला घेवन नावानं ओळखलं जातं आणि इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. फण्याच्या पाठीमागं चष्म्यासारखे दोन गोल असतात म्हणून याला स्पेक्टिकल कोबरा म्हटलं जातं. तर तो घरामध्ये घुसल्यानंतर आपल्याला कॉल आला होता बघा मित्रांनो, तर त्यानुसार आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तालुका कडेगाव आहे का?
हा कडेगाव,
हां, तर कडेगाव तालुक्यामध्ये आपण आलेलो आहे बघा, खेराडे का तुपेवाडी,
खेराडे, खेराडे बिटा,
खेराडे बेटा.
खेराडे बेटा या ठिकाणी. तर बघा की तो कशा पद्धतीने आपल्याला फणा वगैरे दाखवून बसलेला आहे. आणि बघा की मादी जर असेल, नर आणि मादी, तर मादीचा फणा जास्त उंच नसतो आणि ती उंच जास्त काढत नाही बऱ्यापैकी, बघू शकताय. तर एका छोटी बरणी आहे का बघा बरं आपल्याकडं?
बरणी बरणी बरणी
हां, छोटी बरणी असेल तर द्या, त्या बरणीमध्ये पॅक करूया. काय नाही अडचण.
बघा, झाकण ठेवा निदान.
इधर तू जातात
झाकण घ्या, ते झाकण घ्या जरा, झाकण पण ठेवा दे त्यांच्याकडे.
तू फोन ठेव.
हा म्हणजे लगेच लावायला बरं आत गेल्यावर.
तर बघा मित्रांनो की सापांना पकडणे एक कला असते.
हम्म.
तर तुम्हाला जर सापांच्या विषयी माहिती नसेल तर अजिबात सापांच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. तर आपण त्याला पकडतोय तर तो खूपच चपळतेनं पळण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा मित्रांनो,
ए लांब हो, पोरीनं बाहेर होती ग.
बघा,
चल बाहेर.
चला बाहेर,
ए बाहेर चल, खरंच बाहेर चल.
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका,
काय हो?
घाबरू नका.
बरणी घ्या.
बरणीत जा की.
नाही जाणार की हळूहळू. ती कसं आहे आता निसर्गात राहणार जीव आहे ना, त्याला आपला स्पर्श माहीत नाही म्हणून ते थोडंसं दमवतं जायला.
हा. हम्म. बघू ना.
तर थोडंसं नाही असं आत घालूया. वॉर्निंग द्यायला बघते ना.
उडी मारा बघतो ते मस्ती. कपाला. अरे गॉड.
करू का बंद?
तर बघा मित्रांनो की आपण थोड्या वेळापूर्वी खेराडेमध्ये हा स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग तुम्ही बघू शकताय की हा फणा काढूनच आपल्याला वॉर्निंग देतोय. बघा पाठीमागं मोडी लिपीतला 10चा अंक आपल्याला दिसतोय. तर बघा त्याला पर्यावरणामध्ये सोडण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर एक महत्त्वाची सूचना की बघा आपल्याला साक्षी कदम यांनी कॉल केला होता आणि त्यांच्याच बाजूला हा साप बसलेला होता, त्या झोपलेला होत्या. बघा उठल्यानंतर हा साप जाऊन कांद्याच्या आणि फळीच्या पाठीमागे जाऊन बसलेला होता. आपण रेस्क्यू केल्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलं होतं बघा. तर आपल्याला प्रथमतः स्नेहल तुपे यांनी तसेच बघा साक्षी कदम या दोघींनी कॉल केला होता बघा. त्यांचं मनापासून धन्यवाद. कारण बघा की निसर्गप्रेमी असल्याशिवाय आम्ही आमचं काम फक्त पकडणं आणि सोडणं इतकंच असतं. खरं सहकार्य तर निसर्गप्रेमींचंच असतं बघा. तर त्यांचं मनापासून धन्यवाद. कारण त्यांचं आपण भरभरून कौतुक का करत असतो, कारण त्यांनी या जीवाला न मारता, लक्षात घ्या की बाकीचे लोक काठी घेऊनच थांबली होती, त्याला मारणार होती, परंतु त्यांनी सांगितलं की साप पकडणारे असतात. त्यांनी आपल्याला कॉल केला आणि पकडून त्याला सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद बघा मित्रांनो. साक्षी कदम यांचं स्पेशली मनापासून धन्यवाद. तर आपण त्याला सोडतोय बघा. तर हा बघा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं, त्यामुळं थोडंसं या सापापासून थोडीशी काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर आपण फॉरेस्टमध्ये आलेलो आहे, तर तो साप फॉरेस्टमध्ये कशा पद्धतीने जातोय ते तुम्ही पाहू शकता. तर त्यानं डोकं बाहेर काढलेलं आहे बघा आणि अगदी सुरक्षितपणे तो नैसर्गिक आदिवासामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो की सापांच्या बघा चांगल्या प्रकारे बघू शकताय तो साप आता निघून गेलेला आहे बघा मित्रांनो. सापांच्या खडतर आयुष्यामध्ये आपल्याला खूपच प्रयत्न करून त्यांचं जीवन सुखमय करण्याचं काम आपण करतोय बघा मित्रांनो. कारण सापांचं आयुष्य खूपच खडतर असतं. त्यांना शिकार करताना सुद्धा स्वतःचा खूप विचार करावा लागतो, कारण थोडा जरी बाहेर आला तर लगेच त्याच्यावरती कोण ना कोण अटॅक करत असतं. त्यामुळं साप खूपच कष्टमय त्यांचं जीवन असतं, लक्षात घ्या. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.